इन्व्हेस्टमेंट जी आहे की एक वातावरण पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामधलं हे उद्योगधंद्यांसाठी पोषक असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे हे महाराष्ट्रामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि या सुरू झालेल्या या उद्योगांच्या माध्यमातून जवळजवळ दीड लाखापेक्षा जास्त लोकांना रोजगाराच्या संधी खऱ्या अर्थाने प्राप्त झाल्या आहेत हे मला सांगायला आनंद होतो. आपण सर्वजण जाणता की या सगळ्या विषयांमध्ये सुद्धा पोलीस भरती हा विषय हा अत्यंत महत्त्वाचा विषय होता आणि म्हणून राज्यभरामधले गेल्या वर्षभरामध्ये पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त लोकांना रोजगाराची पोलीस भरती ही करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त आपण वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, या डिपार्टमेंट्समध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सातत्याने सांगितलं जात होतं की शासकीय नोकऱ्या ज्या आहेत त्या नोकऱ्यांमध्ये जी ज्या ठिकाणी आपल्याला भरती करता येऊ शकते त्या ठिकाणी भरती करावी असं जेव्हा सांगितलं त्यावेळी वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने भरत्यांचं टी सी एसच्या माध्यमातून किंवा कुठेही क ज्याला म्हणतो की पारदर्शकता ठेवून सर्व भागांमध्ये, मग त्या महानगरपालिका असतील किंवा वेगवेगळ्या असणाऱ्या शासकीय ज्या नोकऱ्या होत्या ज्या प्रलंबित होत्या त्या सर्व ठिकाणीसुद्धा एक चांगल्या पद्धतीने पारदर्शकपणे त्या ठिकाणी नोकऱ्यांच्या संधी ही तरुणांना मोठ्या प्रमाणामध्ये मिळत आहेत हे मला सांगायला आनंद होतो. नवी मुंबई या भागामध्ये एक विद्यापीठां पाच परदेशी विद्यापीठांचे करार झालेले आहेत आणि त्या ठिकाणी एज्युकेशन सिटी म्हणून येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबई हा जो भाग आहे तो भाग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळाला. तरुण, शेकडो तरुण हे शिक्षणाच्या निमित्ताने बाहेर असणाऱ्या काही प्रमुख युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षणासाठी जात असतात. त्यामुळे त्यांना बाहेरगावी जर न जाता ते याच ठिकाणी त्यांना शिक्षणाच्या व्यवस्था झाल्या पाहिजेत या दृष्टिकोनातला प्रयत्न हा आपले देवेंद्रजींच्या नेतृत्वात झाला. याचा अर्थ फक्त लक्षात घेतला पाहिजे की आपली आपल्या देशातील असणारी करन्सी जी आहे ही करन्सी बाहेरच्या देशामध्ये जेव्हा एखादा विद्यार्थी किंवा एखादा कोणीतरी ज्यावेळेला बाहेर जात असतो त्यावेळेला आपल्या देशातली जे पैसे जे आहेत ते बाहेर बाहेर जात असतात.
नमस्कार.
परंतु हीच जर शिक्षणाची व्यवस्था जर आपल्याच देशामध्ये झाली तर ती पूर्णच्या पूर्ण करन्सी जी आहे ती करन्सी आपोआप आपल्या देशामध्ये राहायला सुरुवात होईल. एक दूरदृष्टी असणारा नेता कसा असतो हे देवेंद्रजींनी या त्यांच्या कामां विविध कामांमुळे आपल्याला लक्षात आणून दिलेलं आहे. सौर अपारंपरिक ऊर्जेच्या बाबतीमध्ये आपण सर्वांना पाहित असेल की ज्यांनी एखाद्या विजेचं उत्पादन करण्यासाठी जेवढा खर्च येत असतो त्यापेक्षा विजेची बचत केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. आणि एखादी इन्व्हेस्टमेंट जर आपण पूर्णच्या पूर्ण जर नैसर्गिकरित्या जर केली आणि त्याचा दूरगामी जर फायदा होणार असेल तर त्यासाठी आपण काम करायला हवं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांनी केलेला हा ऐतिहासिक जो निर्णय होता त्या ऐतिहासिक निर्णयामुळे अपारंपरिक ऊर्जेला सर्वात जास्त महत्त्व हे महाराष्ट्रात दिल्यामुळे आपल्याला लक्षात येत आहे की पूर्ण देशभरामध्ये देशभरामध्ये असं कुठेच झालं नाही किंवा कुठे होत नाही की विजेचा दर जो आहे, विजेचा दर हा कमी कमी होणं हे गेल्या पंचवीस वर्षामध्ये कधीच झालं नाही. विजेचा दर वाढत्या आपल्याला सर्वांना दिसला, परंतु जो कमी झाला त्याचं कारणच एक आहे की देवेंद्र फडणवीसजी यांची असणारी दूरदृष्टी आहे असं या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं. राज्य शासन असेल किंवा C B S E boards असतील किंवा ह्या सगळ्या ज्या आपलं असणारं शालेय शिक्षण आहे, या शालेय शिक्षणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा जो इतिहास आहे तो इतिहास त्यामध्ये प्रामुख्याने शिकवला गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून पाऊल हे या पूर्णच्या पूर्ण एक वर्षामध्ये सातत्याने घेण्याचं काम झालं. मोठमोठ्या शहरांमध्ये क्रीडा संकुले तयार झाली पाहिजेत या दृष्टिकोनातला सुद्धा विचार केला गेला आहे. खेलो इंडियाच्या माध्यमातून देशभरामध्ये खेळाडूंना एक वेगळ्या पद्धतीचं मदत ही केंद्रातल्या सरकारच्या माध्यमातून होते आहे, परंतु राज्यामध्ये सुद्धा एक खेळासाठी इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे या दृष्टिकोनातला प्रयत्न हा देवेंद्रजींच्या नेतृत्वातल्या या सरकारच्या माध्यमातून केला गेला. आपल्याला माहीत आहे की अहिल्याबाई होळकर यांची साडेतीनशे तीनशेवी जयंती ही मोठ्या उत्साहामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशभरामध्ये झाली आणि त्यामुळे अहिल्याबाईंचं असणारं जे योगदान आहे, योगदान या देशासाठी असणारं किती मोठं आहे हे आपण सर्वांनी जाणता. आणि त्या दृष्टिकोनातून जवळजवळ साडेपाच हजार कोटीपेक्षा जास्त त्यांच्या तीर्थक्षेत्र जी आहेत त्यांनी ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कामं केली किंवा ज्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, ज्या ज्या ठिकाणी विहिरी बांधल्या किंवा जे जे त्यांनी त्यावेळच्या काळामध्ये केलेलं काम होतं त्या सर्व भागांमध्ये त्या विशेष असा निधी देण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून केलं गेलं आहे. त्याच माध्यमातून जवळजवळ म अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने महिलांसाठी स्टार्टअप तयार करण्याचा सुद्धा संकल्प हा आपल्या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण जाणता की सर्व राज्यांमध्ये ज्या सरकारी सेवा ज्या आहेत त्या सरकारी सेवा येणाऱ्या काळामध्ये आपण जाणता की यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे. या दृष्टिकोनातून देवेंद्रजी जेव्हा दोन हजार चौदापासून दोन हजार या आजपर्यंत सातत्याने त्याचा प्रयत्न करतायत आणि त्या सर्व गोष्टींमध्ये तहसीलदार कार्यालय असेल किंवा सरकारी जेवढी कार्यालय आहेत की ज्या ठिकाणी दाखले दिले जातात किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये विलंब जो केला जातो, आज आपल्याला माहिती आहे की हे पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्र किंवा देशामध्ये सर्व ठिकाणी डिजिटलायझेशन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे डिजिटलायझेशन झालेल्या याचा फायदा हा सामान्य नागरिकांना झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे सर्वच्या सर्व दाखले जे आहेत ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्याचा निर्णय हा या सरकारच्या माध्यमातून केला गेलेला आहे. सेवा क्षेत्रांमध्ये अतिशय चांगलं काम उभं राहिलं पाहिजे आणि नागरिकांची जास्तीत जास्त सेवा ही नागरिकांना उपलब्ध झाली पाहिजे म्हणून सरकार कटिबद्ध आहे आणि सरकार त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीने डिजिटायझेशन पद्धतीने किंवा जास्तीत जास्त लोकांना कमीत कमी या सगळ्या व्यवस्थेमधून कमीत कमी त्रास कसा होईल या दृष्टिकोनातला प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून केला जातो आहे. अनुकंपाच्या माध्यमातून जो अनुशेष गेल्या वर्ष काही वर्षभरामध्ये होता, जवळजवळ साडेपाच हजारापेक्षा जास्त लोकांना शासकीय नोकऱ्यांमध्ये त्यामध्ये प्राधान्य देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून झालं आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून जवळजवळ ज्या आजार त्यामध्ये जे त्यामध्ये ठेवले होते त्या आजारांमध्ये अधिक वाढ व्हावी अशी सातत्याने नागरिकांची मागणी होती आणि म्हणून दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांचा यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समावेश हा करण्याचं काम झालेलं आहे. पूर्ण वर्षभरामध्ये वर्षभरामध्ये जवळजवळ एक लाख नऊ हजार चारशे चाळीस ग्रामीण कुटुंबांना न जोडण्या करण्याचं कामसुद्धा याच वर्षांमध्ये झालेलं आहे. नवी मुंबई जे आहे त्यामध्ये महाराष्ट्र इनोव्हेशन सेंटर तयार करावं, ही सिटी तयार करावी असा विचार हा शासनाच्या माध्यमातून सुरू झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून कामालाही प्रत्यक्षपणे सुरुवात केली गेली आहे. राज्याचं नवीन गृहधोरण जे आहे त्या गृहधोरणाच्या संदर्भामध्ये सुद्धा राज्याने विचार केला आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा कामाला सुरुवात केली आणि त्यामध्ये सुद्धा स्वयं पुनर्विकास या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा एक विकास हा त्या ठिकाणी करता येऊ शकतो याची मुंबईमध्ये त्याची सुरुवात झालेली आहे आणि याच धर्तीवरती संपूर्ण महाराष्ट्रभर या सगळ्या गोष्टी होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जवळजवळ तीस लाखापेक्षा जास्त घरांची निर्मिती करण्याचं ठरवलं आहे आणि त्यापैकी जवळजवळ चार लाख एक्याण्णव हजार घरं ही पूर्ण झाली आहेत हे मला सांगायला आनंद होतो. तुकडेबंदीचा कायदा शिथिल करण्याचा निर्णय हा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेला आहे आणि त्यामुळे त्यासाठीच्या असणाऱ्या ज्या कायदेशीर ज्या बाबी आहेत त्या बाबी पूर्ण करण्याचं काम केलं जात आहे. शेतजमिनीच्या बाबतीमध्ये जे वाटप द करण्याचा जो विषय होता त्यासाठी जी शुल्क माफीच्या संदर्भातला जो महसूल खात्यातला जो निर्णय होता तो निर्णयही झालेला आहे, याची आपणा सर्वांना कल्पना आहे. आणि आणीबाणीत कारावास ज्या मंडळींनी भोगला अशांच्या मानधनामध्ये सुद्धा दुप्पट वाढ करण्याच्या संदर्भातला निर्णय हा सुद्धा शासनाच्या माध्यमातून घेतला गेलेला आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग हा महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग या दोन्ही गोष्टीला संविधानिक जी मान्यता दिली पाहिजे होती ती मान्यता ही शासनाच्या माध्यमातून दिली गेलेली आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीला पाचशे कोटी रुपयापर्यंतचा निधी देण्याच्या संदर्भातला जो निर्णय होता तो निर्णयही शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. महात्मा फुले मागास विकास महामंडळ, संत रोहिदास चर्म चर्मकार उद्योग चर्मकार विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाही अण्णा भाऊ साठे विकास महामंडळ या सर्व बाबतीमध्ये ज्या कर्जाच्या संदर्भात या भागांमध्ये लाभार्थ्यांना जे कर्जाच्या संदर्भातल्या काही प्रकरणं होती त्यांना शिथिलता देण्याच्या संदर्भात बऱ्याच दिवसापासून ज्या मागण्या होत्या त्या संदर्भात शिथिलता देण्याचं कामसुद्धा बऱ्याच अंशी हे करण्यात आलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त ओबीसींसाठी बहात्तर नवी वसतिगृह करावीत असा जो विचार झाला होता त्यापैकी चौसष्ट जवळजवळ पूर्ण झालेली आहेत. मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळाची कर्ज मर्यादा दहा लाखावरून पंधरा लाख रुपये करण्याचं ठरवलं होतं, ते पूर्ण झालेलं आहे. नमो आदिवासी स्मार्ट शाळांमार्फत त्र्याहत्तर आश्रमशाळांना विज्ञान केंद्र म्हणून घोषित केलेलं आहे. आदिवासी जनजाती समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना P H D, master, diploma थेट परदेशात जाण्यासाठी बारा विद्यार्थ्यांची नव्याने आपण निवडही याच माध्यमातून झालेली आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ, वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ, श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ या योजनांना सुद्धा मंजुरी देण्याचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर नोंदणीकृत बांधका बांधकाम कामगारांना सुद्धा साठ नंतरसुद्धा निवृत्ती वेतन देण्याच्या संदर्भातला निर्णय आणि संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थी यांना अर्थसहाय्य म्हणून एक हजार रुपयाची वाढ, अशा अनेक योजना ज्या आहेत त्या योजनांच्या माध्यमातून या सरकारने या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रात महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये जे महायुतीचं सरकार या सगळ्या गोष्टीला एक वर्ष आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे पूर्ण झालेले आहे. महाराष्ट्राला येणाऱ्या दोन हजार एकोणतीसपर्यंत आपल्याला अधिक गतिमान करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे त्यांनी जे योजलं आहे की महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला एक नंबर करायचा आहे आणि त्यासाठी ते सातत्याने दिवसाचा रात्र करतायत. चोवीस तासांपैकी अठरा तास जवळजवळ ते महाराष्ट्रातील जनतेसाठी देण्याचा सातत्याने प्रयत्न करतायत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या एक वर्ष त्यांच्या या कारकीर्द पूर्ण महायुतीच्या या कार्यकाळाला पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जो संक्षिप्तमध्ये जो विषय आपल्यासमोर मांडायचा होता तो मांडण्याचा एक प्रयत्न केला आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी शांतपणे हा विषय ऐकून घेतलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि तुमच्या आवडता विषय सांगतो, पुढचा सांगतो ना, हे ह्याच्या त्याच्यापेक्षा दुसरा एक आवडता विषय आहे, कारण मला लग्नाला पण जायचं आहे. त्यामुळे आपल्याला माहीत आहे की आत्ता पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अतिशय जोमामध्ये सर्व ठिकाणी सुरू होत्या आणि त्यापैकी काही निवडणुका या पूर्ण झाल्यात, परंतु काही नगरपालिकेच्या निवडणुका अजूनही काही तांत्रिक कारणामुळे प्रलंबित आहेत. वीस तारखेला त्या निवडणुका होणार आहेत. परंतु या सगळ्या गडबडीमध्ये निवडणूक असते, निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप अशा सगळ्या गोष्टी होत असतात आणि तशा होणं हे स्वाभाविकही असतं. परंतु एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की या संदर्भात भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही सर्वजण महायुतीमध्ये एकत्रपणे सत्तेमध्ये गेली एक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातील जनतेसाठी फार हितावह आहेत हे आपण मी आत्ताच सांगितलेल्या विषयामुळे आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राज्यामधलं आणि केंद्रातलं सरकार अतिशय सुरळीतपणे सुरळीतपणे दोन हजार एकोणतीसपर्यंत चाललं पाहिजे, ही धारणा पूर्ण महाराष्ट्रातील जनतेची आहे आणि हीच धारणा भारतीय जनता पार्टीची सुद्धा आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि पूर्णच्या पूर्ण पार्टीचे असणारे आमचे सर्व नेते मंडळी याच दिशेने आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काही दिवसा अगोदर काही घटनाक्रम असेच होत राहिले की त्या घटनाक्रमांमुळे काही ना काहीतरी विषय पुढे जात राहिले. कालच या संदर्भामध्ये दोन दिवसा अगोदर आदरणीय एकनाथराव शिंदेजी उपमुख्यमंत्री आमचे महायुतीतले नेते आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी या संदर्भामध्ये विषय जे आहेत ते विषय आपण अधिक वाढवू नयेत असं ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की आपण काय करावं ते लवकरच आम्ही सर्वजण, देवेंद्रजी, मी आणि ते आम्ही सर्वजण बसणार आहोत. त्यामुळे त्यांनी असं मला सांगितलं की जे घडलं आहे त्यापैकी काही गोष्टींवरती आपण पडदा टाकला पाहिजे. त्यामुळे कल्याण डोंबिवली आणि हा सगळा जो भाग आहे जरा एकदम अतिशय संवेदनशील आहे, त्यामुळे त्या संवेदनशील भागामध्ये काही प्रवेश हे शिवसेनेकडून काही प्रवेश घेण्यात आले, त्यामुळे मग त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीने सुद्धा काही प्रवेश त्या संदर्भात घेतले. काही चर्चा येणाऱ्या काळात करणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे त्यामध्ये एक युवा नेतृत्व आहे अभिजित थरवळ म्हणून, त्याचा प्रवेश घेतल्यानंतर थोडंसं अधिक त्यामध्ये तीव्रता जाणवली. त्यामुळे असे काही प्रवेश, उल्हासनगरमधले असणारे काही प्रवेश, कल्याण डोंबिवलीमधले असणारे, शिवसेनेमधले काही प्रवेश, आमचे भारतीय जनता पार्टीमधले असणारे प्रवेश, या सर्व गोष्टींबद्दल थोडेसे आक्षेप सर्व बाजूने, दोन्ही बाजूने दिसत आहेत. त्यामुळे त्या संदर्भात वरिष्ठ मंडळी सगळेजण बसतील असं आम्ही सर्वांनी ठरवलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची चर्चा शंभर टक्के होईल आणि तूर्तता या सगळ्या गोष्टीवरती पडदा पडला पाहिजे. यानंतरच्या काळात महाराष्ट्रातील असणाऱ्या सगळ्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेतील सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपापसामधले असणारे कोणालाही घेऊ नये अशा पद्धतीचा निर्णय हा निर्णय आम्ही आता सध्या शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे आणि आम्ही सगळीजणं राजकारणामध्ये असणारे बरेच वर्षाचे एकत्र काम करणारे कार्यकर्ते, महायुतीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून असा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लवकरच अधिवेशन काळामध्ये कधीतरी एक दिवस जे प्रवासामध्ये किंवा कसं ना कधीतरी बसून या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल. परंतु महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये गतिमान करण्यासाठी देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेला जे आवश्यक आहे ते करण्याचा निर्णय हा आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. धन्यवाद.
साहेब, तुम्ही म्हणता की वर्षभरातलं कामकाज झालं, पण एकीकडे अ, अ, अर्थमंत्री म्हणतात की पैशाची कमी, लाडकी बहीणमुळे पैसा मोठा आर्थिक हे झालाय, कर्ज घेण्याची पाळी आली.
चला,
हे शस्त्र प्रकल्प मोठ्या प्रमाणात राबवले गेले, कसं नियोजन होणार आहे?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, मी जसं म्हटलं तुम्हाला की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. केंद्रातलं सरकार ठामपणे पूर्णच्या पूर्ण ताकदीने ज्यावेळेला महाराष्ट्रातील सरकारच्या पाठीशी उभं राहत आहे, याचा अर्थ काय, तर याचा अर्थ एकदम साफ आहे की केंद्रातलं सरकार महा महाराष्ट्रातलं सरकार बरोबर आहे. त्यामुळे पूर्णच्या पूर्ण ताकदीने महाराष्ट्रातील असणारे सर्व प्रकल्प, सर्व योजना या चालू राहतील आणि महाराष्ट्रातील जनतेची सेवा करण्याची संधी आपण महायुतीच्या सर्व देवेंद्रजींच्या नेतृत्वातल्या सरकारला दिली आहे. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वात दूरदृष्टी असणारं नेतृत्व आहे. त्यांना पुढे काय होणार आहे आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला काय आवश्यकता आहे याची कल्पना आहे, त्यामुळे ते महाराष्ट्राला त्या दिशेने घेऊन जातील.
कोतवाडीमध्ये राजकीय राडा झालेला होता मतदान संपायला काही वेळ आणि शंभर जणांवर सेना भाजपच्या पदाधिकारी गुन्हे दाखल झालेले आहेत.
मी मगाशीच माझ्या सांगण्यामध्ये मी हे सांगण्याचा प्रयत्न केला, निवडणुका असतात, निवडणुकांना निवडणुकीसारखं घेतलं पाहिजे आणि निवडणुका संपल्यानंतर सर्व विसरलं पाहिजे.
साहेब, शक्तीपीठ महामार्ग आहे ना, शक्तीपीठ महामार्ग गोव्याला रेडी बंदराला आणि जोडायची
आरोग्याचा प्रश्न आरोग्याचा प्रश्न साहेब महत्वाचा आहे.
या संदर्भामध्ये तो प्रकल्प जो आहे तो प्रकल्प आणि या संदर्भात देवेंद्रजी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा सर्वांचा विचार करतायत आणि महाराष्ट्राला शक्तिपीठ हा किती आवश्यक आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे.
पालकमंत्री.
त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, प्रकल्प ज्यावेळेला असे केले जातात त्यावेळेला त्याचा सर्व बाजूने विचार केला जातो. उद्योगधंद्यांना त्याचा कसा फायदा होणार आहे, तिथल्या नागरिकांना त्याचा कसा लाभ होणार आहे, त्यामुळे सर्व बाजूने त्याचा विचार करून तो मार्ग हा महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील असणाऱ्या आणि विशेष करून विदर्भापासून कोकणापर्यंतच्या असणाऱ्या प्रत्येकाला समृद्धीला कसा घेऊन जाईल याचा त्याच्यामध्ये विचार केला जातो. धन्यवाद.
आरोग्याचा साहेब आरोग्याचा प्रश्न आहे. साहेब, आरोग्याचा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा तुम्ही सरकारबद्दल सांगताय, पण केंद्रामध्ये.